मजशा मला आज ही आठवेरे डब्बा खायची मजा पोटा दातांनी शेर केला लिमलेच्या गोळ्या कधी ग्राउंड वर मित्रांच्या वेड्या भलत्याच करा मते नावे शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या फुलपा चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर आजची मुलं ड्रोन उडवतात अनेक एक आम्ही होतो जे चतुर विमान उडवायचे तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग मंग ¡Enga!